जर एक शब्द झाली तिघाला तर पंतप्रधानांना त्याचा नोट घ्यावी लागते मंत्र्यांना काम करावं लागतं एवढं पवित्र आहे ते संसद पार्लमेंट आणि तुम्ही एवढं विश्वासाने ज्यांना तिथे पाठवलं त्यांनी न बोलून त्या पार्लमेंटचा अपमान केलं आणि तिथे अपमान त्यांचा केला आणि तुमचा पण अपमान केलं आहे दिसतो नका न बोलून

आणि हिवाळी तीन अधिवेशन प्रत्येक अधिवेशन किती दिवस चालतं पंधरा वीस दिवस चालतं एक एक महिना ते बोलले बोलले असते तर तुमची कामं झाली असते असते बोलले तर सोलापूरला पाणी मिळालं असत बोलले असते तर अक्कलकोटला पाणी मिळालं असतं पण बोललेच नाही मग तुमचा अपमान नाही झाला परत परत तुमच्या बरोबर धोका करण्यात आला मग निवडून देऊ काय जर बोलणारच नाही आणि काय बोलायचं तुमच्या बाबतीत फक्त तुमच्यासाठी मागायचं आणि एवढा जर पुन्हा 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 तुम्हाला विश्वास विश्वासघात होत असेल तर पुन्हा तुम्ही भाजपला मतदान करणार म्हणून मी सोपा करेन तुमच्या समोर मागते मी माझ्यासाठी मतदान मागायला आली नाही मी तुमच्यासाठी मतदान मागत तुमची लढाई आहे आपल्या सगळ्यांची लढाई आहे मला तिला माझ्या लोकांनी निवडून दिला चार मध्यांनी कारण का मी काम करेन आणि मतदान कामावर झालं पाहिजे धर्मावर नाही मतदान कामावर झालं पाहिजे धर्म कर्म महत्वाचं आहे धर्म नाही धर्म असेल पण इलेक्शन मध्ये नाही आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शन मध्ये जे काम करत नाही ते धर्म वापरतात भाजपचा उमेदवार जर तुमच्या इथे आला तुम्ही एकच प्रश्न त्याला विचारा त्याची बोलती बांधू मागच्या दहा वर्षात सोलापूर मध्ये भाजपच्या खासदारांनी काय केलं आम्हाला त्यांनी बोलू शकणार आणि तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न किंवा इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला ठरवायचं ज्या माणसाने ज्या शिंदे साहेबांनी धर्म जातपात कधीच केली नाही मी त्यांना जेव्हा जेव्हा निवडून आल तेव्हा तेव्हा त्यांनी काम केलं आणि ज्या माणसांना धर्म जातक बघून निवडून ते काम करत नाही तुमच्या समोर लोक उदाहरणार अजून किती तुम्ही फसता आणि मी फक्त काम करते काम करणं माझा खर्क मी दुसरं काही करेल मी घाबरत नाही मोदींना ईडी ना मी घाबरत नाही मी बोलते बीजेपीकडे नंतर मला तुमची कामं करायची मग जर तुमच्या बाजूने लढायला तुमच्या बाजूने काम करायला लोक आहेत काँग्रेस आहे तर तुम्ही आम्हाला देऊ शकत बीजेपीला मतदान केलं तू नुकसान कोणाच आहे म्हणून विचार काय मतदार असता अजून ठरवलं नसतं काय काय मतदार असता आमचं ठरलं आणि काय काय मतदार असतात जे करताय बीजेपी बीजेपीच्या मतदारांना पण मी सांगतो देशाला किड लावती लोक तुम्ही जर देशाला पुन्हा एकदा त्या किडीत सामील झालात नुकसान तुमचं मग एकीकडे रोजगार करणार तुम्हाला काम देणार नाही तुम्ही उपाशी मरणार आणि हे लोक फक्त धर्म जात पात करणार तुम्हाला काय पाहिजे कामासोबत म्हणजे शेतकरी उपाशी मरताय आणि है। यांना फक्त हे सुचत आहे की जाती जातीमध्ये दे ते निर्माण करणं सोलापुरात येऊन किंवा इथे येऊन हिंदी पसरवणं की हे बोलले ते बोलले तेवढंच करतायत आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही की जे त्यांनी जय श्रीरामवर जर राजकारण केलं त्यांना सांगा राम आम्ही आधीपासून मानतो तुम्ही कोण सांगा आला आम्हाला सांगायला आपण राम पाहुणा बोलतोच की आपण रामकृष्ण हरी बोलतोच की तुम्ही कोणाला कामाला शिकवायला बरोबर आहे का नाही तुम्ही कोणाला आम्हाला सांगायला आणि आम्ही सगळे मानतो तुम्ही कान काय केले ते पहिले सांगा ना आमची पोरं बरं उपाशी म्हणताय त्यावर काय केले दहा वर्षात सांगा हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा आणि मग बघा ते कसे बघा गप्पा बसा त्यांना तुम्ही वळवू शकता आम्ही ना आम्ही विरोधक आम्ही करणार पण या जनतेची पण त्याच्या एक चक्रात मारली पाहिजे असे प्रश्न विचारू आपण विचारत नाही तुम्ही त्यांना सांगा आम्ही आम्ही मानतो आम्ही धर्म मानतो पण मी करत नाही आणि म्हणून माझ्या लोकांनी काय करून प्रश्न विचारा आता तुम्हाला छान विचार आणि वळवण्याचा प्रयत्न हे लोक करतील मी तुम्हाला सांगते जेव्हा त्यांना कळत ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे तेव्हा लास्ट मध्ये त्यांना काय मिळालं नाही तर जातीमध्ये अधिकारी म्हणाले घडवलं घडलं नाही आणि कसं घडवलं आपल्या जवानांच्या रक्तावर वाढ जर खालचं पातळीला तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता काढली पाहिजे म्हणून आम्ही आहोत मला काम माहिती मी तुमच्यासाठी आपली ही लढाई पुन्हा एकदा काँग्रेसचे दिवस आणा ह्या देशात नाहीतर आपली परिस्थिती खूप वाईट होईल आपण वीस वर्ष मागे जाऊ दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा